मुन्सिपल कॉलनी नालेगाव येथे दरवर्षीप्रमाणे लक्ष्मी आई यात्रा उत्सव हा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. दरवर्षी आषाढ महिन्यात लक्ष्मी आईची यात्रा काढण्यात येते. कैलासवासी चंदू नाना पवार यांची परंपरा पुढे चालवत पवार कुटुंब यांच्या वतीने लक्ष्मी आईची यात्रा उत्सव संपन्न करण्यात आली. परिसरातील नागरिक हे मोठ्या संख्येने या यात्रेमध्ये सहभागी झाले होते. पवार कुटुंबियाच्या वतीने सर्व लक्ष्मी आई भक्तांचे स्वागत करण्यात आले व न्यू आदिमाय पोत्रास पार्टी यांच्या वतीने ही यात्रा अधिक भक्तिमय करण्यात आली. यात्रेसोबत आलेल्या भाविकांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे आयोजन पवन पवार, शिवम पवार, गणेश पवार, यश पवार, मुन्सिपल कॉलनी नालेगाव मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले होते.
आषाढ महिन्यानिमित्त चंदूदादा पवार यांची परंपरा या ठिकाणी सालाबादप्रमाणे चालू आहे आणि पवार कुटुंबाच्या वतीने आखाड पाणी या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. तरी सर्व पवार कुटुंबियाच्या वतीने यात्रा संपन्न झालेली आहे आणि मी लखन पोत्रा सालाबादप्रमाणे यावर्षी त्यांची जत्रा अशी जोरदार या ठिकाणी झालेली आहे.
गेल्या पंचवीस वर्षापासून हीच आमची परंपरा चालू आहे आणि अशीच आम्ही कायम चालू ठेवणार आहे. या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि यात्रा काढलेली आहे आम्ही.
चंद्रकांत पवार यांचे नातू, सर्व परिवार चंद्रकांत पवार यांचे दिल्ली गेट यांनी सालाबादप्रमाणे लक्ष्मी देवीची यात्रा काढलेली आहे व नियोजन असे केलेले आहे. महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवला आहे. पंचवीस वर्षापासून ही नियोजित आणि इथली परंपरा ती चालूच ठेवणार आणि त्यांच्या आजोबासुद्धा पोतराज होते विश्वनाथ पवार म्हणून. तरी भाविकांनी तेथे प्रसाद यायची विनंती करावी. प्रत्येक वर्षी दरवर्षी हा कार्यक्रम ठेवलेला आहे, तरी भाविकांनी याची नोंद घ्यावी. परिवार परिवार मी अशी विनंती करतो. मी मधुकर भोईते शेवगाव त्यांचा जावई.
प्रतिनिधी किरण रोकडे, नगर.